नमस्कार मित्रांनो, Bima Sakhi Yojana देशभरातील दहावी पास महिलांना घरबसल्या सात हजार कमावण्याची सुवर्णसंधी आली आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या हस्ते नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी एका नवीन योजनेची सुरुवात करण्यात आली आहे. हरियाणातील पानिपतमधून Bima Sakhi या योजनेची सुरुवात करण्यात आली आहे. या योजनेच्या अंतर्गत समाविष्ट करून तीन वर्षाचं ट्रेनिंग दिलं जाणार आहे. या ट्रेनिंगच्या दरम्यान दरवर्षी सात हजार रुपये, दुसऱ्या वर्षी सहा हजार रुपये आणि तिसऱ्या वर्षी पाच हजार रुपये अशा प्रकारे टायपन दिला जाणार आहे. आधी ह्या तीन वर्षाचं ट्रेनिंग झाल्यानंतर त्या महिलांना पुढे विमा एजंट म्हणून समाविष्ट करण्यात येणार आहे. या ट्रेनिंगच्या काळामध्ये विम्यांचं महत्त्व सांगणं, विमा पॉलिसी काढण्यासाठी प्रोत्साहित करणं अशा प्रकारची कामे त्यांना देण्यात येणार आहे. आता या योजनेअंतर्गत सहभागी होण्यासाठी सरकारच्या काही अटी पण घातलेल्या आहेत. त्यात पहिली अट म्हणजे वयाची आहे. अठरा ते सत्तर वर्षातील महिला या योजनेसाठी अर्ज करू शकतात. म्हणजेच कमीत कमी अठरा वर्ष आणि जास्तीत जास्त हे सत्तर वर्ष असावे आणि दहावी उत्तीर्ण असावे. ही योजना फक्त महिलांसाठीच आहे. तसंच सध्याचे एल आय सी एजंट आहेत त्यांच्या कुटुंबातील व्यक्तींना या योजनेत सहभागी होता येणार नाही किंवा निवृत्त झालेल्या एजंटला देखील अपात्र करण्यात येणार आहे. आता या योजनेत सहभागी होण्यासाठी महिलांना कागदपत्रे काय काय लागतील, अर्ज कुठे करायचा, तर महिलांना अर्ज एल आय सीच्या वेबसाईटवर जाऊन करायचा आहे. तसंच योजनेत सहभागी होण्यासाठी कागदपत्रे एक पासपोर्ट साईज फोटो, महिलाचे आधार कार्ड, महिलाचे पॅन कार्ड, वयाचा पुरावा, बँकेचे तपशील ही कागदपत्रे आवश्यक आहे. आता देशभरातील तीन वर्षात दोन लाख विमा सखींचे नियुक्त करण्याचा सरकारचा उद्दिष्ट आहे. त्यासाठी योजनेत सहभागी झालेल्या महिलांना तीन वर्षाच्या प्रशिक्षणानंतर एल आय सीसोबत एजंट म्हणून काम करता येईल. म्हणजेच महिलांना इतर एजंटप्रमाणेच कमिशनवर काम करू शकतील. या महिलांना कायमस्वरूपी कर्मचारी म्हणून घेण्यात येणार नाही. तसंच एल आय सीच्या इतर कर्मचाऱ्यांना जे काही लाभ मिळतात ते या महिलांना मिळणार नाहीत. म्हणजेच बीमा सखींना एल आय सीच्या कर्मचाऱ्याप्रमाणे इतर लाभ मिळणार नाही. मात्र ज्या Bimasakhi पदवीधर असतील त्यांना डिपार्टमेंट ऑफिसर म्हणून काम करण्याची सुवर्णसंधी मिळू शकते. या बीमा सखींना पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या हस्ते नियुक्तीचे प्रमाणपत्र देण्यात येतील असे सांगण्यात येत आहे. आता देशामध्ये पंतप्रधान नरेंद्र modi यांचे आज Bima Sakhi Yojana सुरू केली, म्हणजेच या योजनेचे उद्घाटन केले आहे. पण नेमकं देशभरामधील ही योजना किती राबवली जाते? आता हरियाणापासून ही योजना सुरू केलेली आहे, परंतु देश पातळीवर याचा विस्तार करण्याकरता नेमकं किती दिवस लागतील हे मात्र सांगण्यात आलेले नाही आहे. तसंच या योजनेमध्ये किती विमा सखी निवडल्या जातील, किती महिलांना पैसे मिळतील हे अजून स्पष्ट झालेले नाही आहे. परंतु सध्या दोन लाख विमा सखींना निवडण्याचं सांगण्यात येत आहे. आता या योजनेमध्ये सविस्तर तपशील येईल तेव्हा माहिती आपण पाहू. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओतून व्यवस्थित माहिती मिळाली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.